शिक्षकांवर लाठी हल्ला करणाऱ्या पोलिसांवरही गुन्हे दाखल करा अशी मागणी शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी केली होती. ही मागणी औरंगाबादचे पोलीस आयुक्त Amitesh Kumar यांनी फेटाळून लावली आहे. शिक्षकांकडून तक्रार आल्यास ती घेणार, मात्र पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्याचा प्रश्नच येत नाही. पोलिसांनी आपल्या पदाचा वापर केला असंही Amitesh Kumar यांनी स्पष्ट केलंय. औरंगाबादच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या दरम्यान झालेल्या शिक्षकांच्या राड्या प्रकरणी तब्बल अडीचशे शिक्षकांवर हत्येच्या प्रयत्नाचे गुन्हे दाखल करण्यात आले. शिक्षकांचा मोर्चा आक्रमक होत असताना पोलिसांनी खबरदारीसाठी या मोर्चाला अडवलं होतं, पण त्यानंतर हुल्लडबाजांनी दगडफेक केल्याचा दावा पोलिसांनी केलाय.
यामध्ये जशा प्रकारचे दगडफेक, तुफानी दगडफेक ते केले होते आणि पोलीस त्यामध्ये जखमी पण झालेले आहे, म्हणून तीनशे सात लावणे हे उचित आहे आणि कायद्याची तरतुदात राहून आहे. आता पोलिसांवर दाखल करण्याचे प्रश्नच उद्भवत नाही, कारण पोलिसांनी त्यांचे कायदेशीर कृत्य करताना ॲग्रेसिव्ह मॉबला त्या डिस्पर्स करण्याची पूर्णपणे अधिकार सी आर पी सीने मध्ये पोलीस अधिकारीला देण्यात आलेले आहे. त्या अधिकाराचे वापर करून अनलॉफुल असेंब्लीला पोलिसांनी डिस्पर्स केलेले आहे आणि त्यामध्ये पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे काही प्रश्नच उद्भवत नाही.
तक्रार दिली तर घेणार पोलीस?
तक्रार दिली तर पोलीस घेतातच, परंतु त्यामध्ये जर गुन्हा दाखल करण्याची मागणी असतील तर त्यावर कारवाई होणार नाही.